नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हरे माधव परमार्थ सत्संग समिती गांधीनगरच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये स्त्री पुरुष असे मिळून दोनशे एकवीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गांधीनगर इथं हरे माधव परमार्थ सत्संग समिती माधवनगर कटनी यांची शाखा असून विद्यमान संत सद्गुरू बाबा ईश्वरशाह साहिबांजी यांच्या मार्गदर्शनाखाली मानवसेवा खरा धर्म आहे या उपदेशाला अनुसरून गेल्या पंधरा वर्षापासून प्रत्येक वर्षी जानेवारी महिन्यात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते. यावर्षी या रक्तदान शिबिराचे उद्घाटन सिंधी सेंट्रल पंचायतचे अध्यक्ष गोवालदास कट्यार यांच्या हस्ते करण्यात आले. हे रक्तदान शिबिर दिवसभर सुरू होते. या रक्तदान शिबिरात दोनशे एकवीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. या रक्तदान शिबिरामध्ये Shahu blood bank, Arpan blood bank, Vaibhavlakshmi blood bank या ब्लड बँकेचा समावेश होता. उपस्थित मान्यवर आणि सेवाधारींच्या हस्ते रक्तदात्यांना प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. यावेळी गांधीनगर ग्रामपंचायतचे पदाधिकारी, सिंधी सेंट्रल पंचायतचे पदाधिकारी आणि सत्संग समितीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बोलू. हरे माधव, हरे माधव, हरे माधव. हे कोल्हापूरच्या भूमीवर शाहू महाराजाच्या कृपेनं, शिवाजी महाराजाच्या, अंबाबाईच्या कृपेनं हरे माधवचा बघा किती मोठं कार्य आहे. सगळे जवान मंडळी स्वतः उभा राहून प्रत्येकाची सेवा वगैरे करतात आणि प्रत्येक वर्षी रक्तदानला स्वतः म्हणजे उभा राहून जास्तीत जास्त रक्त कसं पाठवता येईल, दान करता येईल त्याचा प्रयत्न वगैरे करतात. प्रत्येकाला चहा, पाणी, नाश्ता आग्रेनं अगदी आणि नमस्कार करून प्रत्येकाला मेहरबानी करून जेवल्याशिवाय जाऊ नका. आणि जेवण कुठलाही आचारी नसते, म्हणजे महत्त्वाची गोष्ट आहे. त्यांच्या घरचे लोक, सुनी, त्यांच्या सासू क्या असतील ते घराची मंडळी स्वतः हाताने जेवण करून का नाही प्रत्येकाला देतात. त्यामुळे तुम्ही जेवण जर इथं खाल्लं तर असं म्हणणार की काय जेवायला काय टेस्ट आहे जेवणाला, म्हणजे प्रत्येक वर्षी येतात, स्वतः करतात. या सगळ्यांचा का नाही मी कोल्हापूर सिंधी समाजाच्या त्या वतीनं आभारी आहे आणि तुमच्या डी न्यूजच्या एवढं सहकार्याने इथं जे तुम्ही आलेलं आहे तुमचं पण आभार.
शिवसिद्ध न्यूजसाठी गांधीनगरहून सतीश राजपूत.